जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी आज पुण्यावरून निघाली आणि आज लोणी काळभोर मुक्कामी थोड्याच वेळापूर्वी दाखल झाली. फार मोठ्या उत्साहामध्ये आणि जल्लोषामध्ये लोणी काळभोरकर आणि हवेली तालुक्यातल्या जनतेनं आज पालखीचं स्वागत केलं. खूप आज लोकांचा खूप मोठा प्रवाह खूप वर्षातून दिंडीच्या सोबत आज या ठिकाणी दिसला. संत तुकोबारायांची पालखी आणि संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी हा आपल्या हिंदू धर्मियांसाठी हजारो वर्षांपासून चालत आलेली ही परंपरा आहे. हा एक प्रकारचा सण आहे. कुठलीही त्या ठिकाणी निमंत्रण पत्रिका नसताना, कुठलाही निरोप नसताना त्या ठिकाणी आपले सर्व वारकरी भाविक भक्त ही स्वतःच्या त्या ठिकाणी शेतातली कामं सगळी आटोपून त्या ठिकाणी पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनाची आस मनामध्ये ठेवून त्या ठिकाणी जवळपास अडीचशे किलोमीटर पायी वारी ही करत असतात. आणि आज हा सोहळा त्या ठिकाणी लोणी काळभोर या ठिकाणी मुक्कामी आलेला आहे. मी आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी तयारी केली होती. आपल्या पाठीमागं आपण पाहत असाल की गेल्या दोन हजार सोळा सालापासून एक नवीन उपक्रम त्या ठिकाणी आपल्या राज्य सरकारच्या आणि इतर सर्व आपल्या आस्थापनांच्या पुढाकारानं त्या ठिकाणी करण्यात आला आणि निर्मलवारीच्या माध्यमातून एक फार मोठी क्रांती त्या ठिकाणी झाली आणि एक प्रकारची स्वच्छ अशा प्रकारची वारी गेल्या अनेक वर्षापासून त्याची आपण अनुभूती सगळेजण घेत आहोत. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी देखील पाऊसकाळ त्या ठिकाणी सुरू झालेला असल्यामुळं जवळपास लोणी काळभोर आणि उरुळी कांचन परिसराच्या आपल्या कार्यकर्त्यांच्या हातून त्या ठिकाणी जवळपास एक लाख रेनकोटचं वाटप त्या ठिकाणी आज आपण आपल्या या परिसरामध्ये भाविक भक्तांसाठी त्या ठिकाणी त्यांच्या उद्याच्या प्रवासासाठी रेनकोटचं त्या ठिकाणी वाटप केलेलं आहे. आणि म्हणून आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोणी काळभोरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सगळ्या आपल्या भाविक भक्तांची, वारकऱ्यांची त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केलेली आहे. आज ही सर्व आलेले भाविक या ठिकाणी मुक्काम करतील. आज एकादशी असल्यामुळं सगळ्या ठिकाणी त्यांची फळार फराळाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. उद्या सकाळी त्या ठिकाणी बारस आपली सोडून ही पालखी त्या ठिकाणी यवतच्या मुक्कामाच्या दिशेनं मार्गस्थ होईल. अशा सर्व त्या ठिकाणी एक चोख अशा प्रकारची व्यवस्था, स्वच्छ व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी, सगळ्या गावातल्या लोकांनी त्या ठिकाणी रस्त्यावरती येऊन रांगोळ्या काढून त्या ठिकाणी वेगवेगळ्या पदार्थांचं, वेगवेगळ्या वस्तूंचं त्या ठिकाणी वाटप करून आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वारीचं स्वागत केलेलं आहे. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.